होते. मग लोकसभेच्या अधिवेशनाच्या आजच्या पहिल्या दिवशी फडणवीस साहेब, कळवा तुमच्या केंद्रातल्या सत्ताधारी खासदारांना की सर्वमान्य, कुणावरही अन्याय होणार नाही, सगळ्या घटकांना सामावून घेतलं जाईल अशा पद्धतीने आणि सगळ्यांच्याच आरक्षणाचा व्यवस्थित प्रश्न सोडवला जाईल अशा पद्धतीने प्रपोजल तुम्ही आज मांडा. त्यासाठी विरोधक म्हणून विरोधी बाकावर असणारे आम्ही खासदार काय त्यावेळेला भूमिका घेतो हे बघा. मुळात तुमची किती नियत आहे ती नियत आधी तुम्हाला कळू द्या. राहिला प्रश्न अमित शहा यांचा. मुळात अमित शहा यांच्यावर आम्हाला फार बोलायची इच्छा होत नाही, कारण महाराष्ट्राचं राजकारण कसं असावं, महाराष्ट्राची शिस्त कशी असावी, महाराष्ट्रात सुसंस्कृत याच महाराष्ट्रात आले होते आणि आपल्यासारखंच ते बोलले होते, नॅचरल करप्ट पार्टी वगैरे. आणि जेव्हा ते असं बोलले त्याला बहात्तर तासही उलटून गेले नाही. ज्या सिंचन घोटाळा आणि सत्तर हजार कोटीच्या घोटाळ्यावर असणाऱ्या अजित पवारजींना बहात्तर तासाच्या आत सत्तेत घेऊन बसले होते. तुम तुमच्या तोंडी भ्रष्टाचाराची भाषा अजिबात चांगली दिसत नाही, कारण महा लागलं आणि म्हणून तुम्ही इथे येऊन औरंगजेब फॅन क्लब वगैरे यासारखी बाष्कळ भाषा वापरताय. तुमचा स्तर हा पार्लमेंटमधले जे खासदार रमेश बिधुडी बोलले त्यापेक्षाही तुम्ही तुमचा स्तर खाली घसरवत आणलाय, हे कालच्या भाषणाने पुन्हा एकदा सिद्ध झालं. आम्ही कोण आहोत, आम्ही काय आहोत, त्याचं सर्टिफिकेट आम्हाला गुजरातच्या तडीपारांकडून घेण्याची वाईट वेळ आलेली नाही. आम्ही काय आहोत हे समजून घेण्यासाठी आम्हाला जस्टिस लोयाच्या हत्येच्या रक्ताचे शिंतोडे ज्यांच्या अंगावर आहे त्यांच्याकडून ते सर्टिफिकेट घेण्याची गरज नाही. राहिला प्रश्न आरक्षणाचा, तर मी म्हटलं की दहा वर्षानंतरचं आरक्षण हे राजकीय क्षेत्रातलं ते दर दहा वर्षांनी बदललं, ते काँग्रेसच्या काळामध्ये, त्याच्यात तुमचं शून्य योगदान आहे. उगाच स्वतःच्या बडवून घेऊ नका, स्वतःला फार हुशार आहात असे किमान वरवर दाखवताना तरी अभ्यास करून बोलत चला. आणि जर एवढी तुमची नियत असेल तर इथे महाराष्ट्राची सामाजिक वीण उसवण्यापेक्षा महाराष्ट्रातला मराठा, साळी, माळी, कोळी, तेली, तांबोळी, आतार, बागवान, सुतार, लोहार, कुंभार, कडे, कपारी, घिसाडी, जोशी ही सगळ्या सगळ्या जात समुदायातली माणसं अत्यंत गुण्यागोविंदाने नांदतात. जर या लोकांमध्ये खरंच ध्रुवीकरण होऊ द्यायचं नसेल, जातीय विषपेरणी करायची नसेल आणि तुमची सर्वमान्य असा तोडगा काढायची तयारी असेल, कुठल्याही घटकावर अन्याय होऊ द्यायचा नाही, ओबीसीवरही नाही आणि मराठ्यांवरही नाही, कुठल्याही घटकावर अन्याय होऊ द्यायचा नाही, अशा पद्धतीने तुमची तोडगा काढायची तयारी असेल तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आमचं खुलं आवाहन आहे भारतीय जनता पार्टीला की आपण आज लोकसभेच्या अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी हा प्रस्ताव मांडा, तो प्रस्ताव मांडा, चर्चेला आणा, बघू देत तरी की तुमची किती नियत आहे ते. Thank you.
R S एसच्या कार्यक्रमात सरकारी कर्मचारी सहभागी होणारे अठ्ठावन्न वर्षाचा हा निर्णय होता, तो बदललाय सरकारने, काय वाटतं?
मला असं वाटतं की ज्या पद्धतीने मला असं वाटतं की ज्या पद्धतीने आर एस एसचा एकूण मागच्या काही काळामध्ये भाजपच्या कार्यपद्धतीबद्दल त्यांच्या मनामध्ये एक प्रचंड राग निर्माण झालेला आहे भाजपबद्दलचा, भाजपच्या कार्यपद्धतीबद्दलचा, अजित पवारांना सोबत घेतल्याबद्दलचा, तो राग कमी करण्यासाठी अशा पद्धतीने हे परिपत्रक भाजपकडून काढलेलं आहे. भाजपकडून हे काढलेलं परिपत्रक हे निश्चितपणे भारतीय संविधानाच्या चौकटीत न बसणारं परिपत्रक आहे. पण अशा परिपत्रकातून भाजपा निष्कारण आर एस एस ला वादाच्या भोवऱ्यात अडकवू इच्छिते, जेणेकरून भाजपला स्वतःवरचे जे सगळे डाग आहेत, सगळे आरोप आहेत ते पुसून आर एस एसच्या मागे लपता येईल.
एकीकडे तुम्ही डिफेंड करताय.
काल धनंजय मुंडे असं म्हणले की धनंजय मुंडे काल जे भाषण झालं अमित शहा यांचं बोलताना असं म्हणले की अमित शहा यांच्या बोलण्यामध्ये काहीतरी तथ्य असेल म्हणून काल ते उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यावर बोलले.
<laughs> हे फार विशेष आहे. एकीकडे त्यांनी म्हणायचं की हे तथ्य असेल म्हणून बोलले असतील, दुसरीकडे अजित पवारांनी म्हणायचं की ते काय म्हणाले ते मी ऐकलंच नाही. मागे एकदा अशाच पद्धतीने पवार साहेबांवरती जेव्हा टीका केली मोदींनी, भटकती आत्मा वगैरे म्हटलं, तेव्हा अजित पवार म्हणाले की मी ऐकलंच नाही ते काय म्हणाले ते, असं काही ते म्हणाले असतील तर मी त्यांना जाब विचारेल. तो जाब बहुतेक त्यांनी मधल्या पाच दहा भेटीगाठीमध्ये विचारलेला दिसत नाहीये. कालही म्हणजे नेमक्या वेळेला ते नेमके शब्द ऐकत नाहीत, नेमक्या वेळेला नेमक्या भाषेमध्ये ते बोलत नाहीत. जर ते तथ्यच असेल, असं जर म्हणणं असेल तर मग आम्हाला धनुभाऊंनाही प्रश्न विचारावा लागेल की भाऊ, मग त्याच मोदींनी पवार साहेबांना गुरु कशासाठी म्हटलं आणि त्याच पवार साहेबांना पद्मविभूषण पुरस्कार याच सरकारने कशासाठी दिला? काय म्हणजे त्याला काही लॉजिक तरी असलं पाहिजे. पण या सगळ्यातनं एक गोष्ट नक्की स्पष्ट झालेली आहे की ज्या अर्थी इथे आल्यावर मोदी असतील किंवा शहा असतील यांचं भाषण पवार आणि ठाकरे ही नावं घेतल्याशिवाय सुरूही होत नाही आणि संपतही नाही. याचा स्पष्ट अर्थ असा आहे की आज घडीला महाराष्ट्रामध्ये भाजपाच्या समोरचं सगळ्यात मोठं आव्हान जर काही असेल तर ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे आहे आणि ते आम्ही अत्यंत सकारात्मक घेतो.
मुंबईचे चार नगरसेवक आज शिंदे गटात प्रवेश केलेला आहे. निधी मिळत नाही म्हणून ते गेलेले आहेत. अजूनही ब्लॅकमेलिंग चालू असं वाटतं तुम्हाला?
ते दोन लोक आहेत, सिंगन आणि अजून एक आडनाव आहे. आणि मला असं वाटतं की काय म्हणता येईल त्याला, इंसान के ख्वाहिशों की कोई इंतहा नहीं होती, दो गज जमीन चाहिए दो गज कफन के बाद. आणि त्यामुळे अशा इतक्या बेइंतहा ज्यांच्या अमर्याद सत्ताकांक्षा आहेत त्यांना आपण नाही पुरे पडू शकत. मला असं वाटतं की आम्ही आमचं ठरवून घेतलेलं आहे, आलात तर तुमच्यासह, नाही आलात तर तुमच्याशिवाय लढणं अपरिहार्य आहे. त्यामुळे सत्तेच्या आणि पैशाच्या बळावर शिंदेंना जेवढी लोक फोडता येतील ती त्यांनी खरंच फोडावी. म्हणजे आम्हालाही एकदा कळू देत लढणारे मावळे किती आहेत आणि उडणारे कावळे किती आहेत.
ताई, दोन्ही डीसीएमचा वाढदिवस आहे, आज शुभेच्छा दिल्या का?
काय योग आहे. खरं तर मला सतत असं वाटत राहतं की दोघांची जे वाढदिवस म्हणजे त्यांना खूप शुभेच्छा, भाऊ आहेत आमचे. जरी दादा म्हणाले की त्या काय माझ्या बहीण आहेत का, म्हणजे लाडकी बहीण योजना जाहीर करणारे अजित दादा मागे असं म्हणाले की सुषमा अंधारे काय माझ्या बहीण आहेत का, त्यांनी अजून कोणाकडे जाऊन रडावं, माझ्यासमोर कशाला रडतात. पण तरी सुद्धा अजित दादांना आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना आमच्याकडून लक्ष लक्ष शुभेच्छा.